kannad तालुक्यातील नागद येथे तरुण शुभम रणवीरसिंग राजपूत याच्या हत्येप्रकरणात आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी या मागणीसाठी ग्रामस्थांनी 18 ऑक्टोबर रोजी सकाळी 11 वाजता नागद येथे मोर्चा काढला होता. मोर्चेकऱ्यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक रामचंद्र पवार यांना निवेदन देऊन ही मागणी केली. या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने महिला, पुरुष, मुले, मुली उपस्थित होते. नागद येथील शुभम रणवीरसिंग राजपूत या तरुणाची 14 ऑक्टोबर रोजी रात्री 8:30 वाजता गावातच हत्या करण्यात आली होती. या घटनेच्या निषेधार्थ तसेच आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी या मागणीसाठी शनिवार रोजी मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चात कोणत्याही घोषणा देण्यात आल्या नाहीत. हा मोर्चा शिवराणा चौकातून निघून बालाजी मंदिर, सहकार बँक, गणपती मंदिर, धोबी गल्ली, छोटे सेठ दुकानामार्गे ग्रामपंचायतीजवळील पोलीस चौकी समोरील पटांगणात दाखल झाला. तेथे शोकसभा घेण्यात आली. या शोकसभेत माजी आमदार उदयसिंग राजपूत, डॉक्टर दिलीपसिंग राजपूत, डॉक्टर सुनील राजपूत, संजय राजपूत आदींनी हे प्रकरण जलदगती न्यायालयात चालवून गुन्हेगारांना फाशीची शिक्षा द्या अशी मागणी केली. मोर्चानंतर kannad ग्रामीण पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रामचंद्र पवार यांना निवेदन देण्यात आले. मोर्चा काळात कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून kannad ग्रामीण पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रामचंद्र पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अमोल जाधव यांच्यासह ग्रामीण पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.
पण डिपार्टमेंटला आणि प्रशासनाला आमची माझी समाजाच्या वतीनं विनंती आहे की साहेब, हा आजचा दिवस गेला, आज हे सगळे घरी जातील, परंतु हे लोक जरी घरी गेले तरी न्याय मिळतो तोपर्यंत हा समाज शुभमला न्याय मिळेपर्यंत शांत बसणार नाही. साहेब, माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे की हे फास्ट ट्रॅकवर ही केस चालवावी आणि हे केस चालवून त्या सगळ्यांना फाशीची शिक्षा 2 महिन्याच्या आत व्हावी अशी मी समाजाच्या वतीनं आपल्याला विनंती करतो.